जय भीम, नमो बुद्धाय. बुद्ध धम्म शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. बुद्ध धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगल कामना करते आणि आजच्या सत्राची सुरुवात करते. आजच्या सत्राला सुरुवात करण्याकरिता आणि आजच्या नव्या प्रकरणाला समजून घेण्याकरता, शिकून घेण्याकरता आपण साहेबांचे स्वागत करूयात. आणि बाबासाहेबांनी रुग्णांविषयी बा तथागतांची संवेदना कशी होती त्याबद्दलचे वेगवेगळ्या घटनांचा जो उल्लेख केलेला आहे त्यातल्या आता तिसऱ्या घटनेचा उल्लेख काय आहे आणि त्या प्रकरणात काय आलेलं आहे ते समजून घेण्या घेण्याकरता आपण साहेबांचे स्वागत करूया. वंदनामी सर, जय भीम.
जय भीम.
सर, स्वागत आहे आपलं नवीन सत्रामध्ये.
हो हो हो
रुग्णांविषयी संवेदना तथागतांची कशी होती ते बघून घेत आहोत आणि त्यामध्ये बाबासाहेबांनी काय वेगवेगळ्या घटनांचा उल्लेख केलेला आहे ते आपण पाहून घेत आहोत.
हो
तर तिसऱ्या भागात आहोत आपण. इथे काय कुठल्या घटनेचा उल्लेख आलेला आहे आणि त्याबद्दल आपण काय अधिकची माहिती आम्हाला देत आहात हे जाणून करता जाणण्याकरता आम्ही उत्सुक आहोत.
हो
सर, आपण आम्हाला मार्गदर्शन करावे आणि प्रकरण समजून सांगावे.
हा. आपण त्याच प्रकरणामध्ये आहोत. अजून दोन प्रकरण आहेत. हे एक प्रकरण आहे, याच्या पुढे देखील एक प्रकरण आहे. कशाचं की अनेकदा काही भिक्खू बिमार पडले, काही भिक्खूंनी बुद्धांना पाहण्यासाठी धावपळ केली वकलीसारखे. आताच मागच्या प्रकरणात आपण पाहिलेलं आहे. आणि आता एक नकुल पिता आणि नकुल माता याच्या नकुल पिताच्या संबंधाने आहे हे प्रकरण. या नकुल पिता म्हणजे नकुल नावाचं पोरगं असन त्याचा बाप म्हणून नकुल पिता म्हणलं त्याला.
हां.
तेव्हा हे प्रकरण आहे रुग्णाबद्दलच. तो देखील बिमारच होता नकुल पिता, त्याच्या संबंधाने हे प्रकरण आलेलं आहे. उपासकाच्या संबंधाने हे प्रकरण आलेलं आहे. बरोबर लक्ष द्या. असे मी ऐकले की एकदा Tathagat Buddha भग्गी देशातील मृगवनात भेसकला वाटिकेत मकर समय सम समाश्रयावर राहत होते. मकर समाश्रयावर राहत होते. तेव्हा गृहपती नकुल पिता आला आणि तथागतांना अभिवादन करून एके ठिकाणी एकीकडे बसला. संयुक्त निकायमध्ये हे प्रकरण आलेलं आहे नकुलपित्याचं. संयुक्त निकाय अंगुत्तर म्हणजे जसं पाच निकाय आहे त्यापैकी ते संयुक्त निकाय म्हणून एक ग्रंथ आहे, त्यामध्ये आलेलं आहे सुत्त. बसल्यानंतर नकुलपिता तथागताने म्हणाला, तथागता मी एक रोगाने वेदनेने जर्जर झालेला आहो, वयोवृद्ध गृहस्थ आहे. जरा जर्जर, जरा म्हणजे म्हातारपण, म्हणजे म्हातारपणाने जर्जर, जर्जर म्हणजे एकदम शेवटच्या स्टेजला, म्हणजे त्याच्याकडून उठणं बसणं होत नाही, हातपाय सगळे हालून राहिले, मुंडकंही आपलं त्याचं हालून राहिलं, असा जर्जर वयोवृद्ध गृहस्थ आहे. माझे वय होत आले आहे, तोच सांगून राहिला बुद्धांना. मी आजारी असून नेहमी कष्टी असतो आणि तथागत मला क्वचितच आपले व संघाचे दर्शन घडते.
बिमार असतो, घरातल्या घरात असतो, त्याच्यामुळं काय होते, मला तथागताचं आणि संघाचं दर्शन क्वचित घडते. तथागत आपण सांत्वनाचे व उत्तेजनाचे दोन शब्द मला जर सांगितले तर दीर्घकालपर्यंत ते मला हितकारक आणि सुखदायी होतील. बिमार माणसांनी, उपासकांनी, नकुलपित्यांनी व बुद्धांना विनंती केली की मी जर जर जरा आहे, माझं वय झालेलं आहे, मी आता खूपच म्हातारा आहे, आपलं दर्शन फार कमी वेळानं संघाचं आणि याचं घडते, क्वचित घडते, म्हणजे घडतही नाही तसं, म्हणून मला दीर्घकालपर्यंत काय होईल, हितकारक आणि सुखदायी राहील अशा प्रकारची देशना द्या, दोन शब्द सांगा. गृहपती तुझे शरीर जर जर आणि पीडित झाले आहे, हे खरे आहे. आता बुद्ध बोलून राहिले, नकुल पिताला बुद्ध बोलून राहिले, असा देह धारण करून वावरणाऱ्याने क्षणभरही आरोग्याची अपेक्षा करणे मूर्खपणाचे आहे. <laughs> अशा देह धारण करून क्षणभरही आरोग्याची अपेक्षा करणारे मूर्खपणाचे आहे. गृहपती ह्यासाठी तुम्ही आपल्या मनास अशी शिकवण दिली पाहिजे की हा देह दुर्बल असला तरी माझे मन रोगट नाही. काय म्हणते, हा देह जरी दुर्बल असला तरी माझ्या मनात कोणतीही कोणताही रोग नाही. गृहपती असे तुम्ही मनाला शिकवले पाहिजे. काय म्हणते, मनाला तसं वळण द्या म्हणते. तुमच्या मनामध्ये जे काही असन ते बाहेर काढून टाका आणि मी मनाने काय आहे, बिमार नाही, शरीरानं असेल बिमार पण मनाने नाही. तुम्ही असे मनाला वळण दिले पाहिजे, शिकवले पाहिजे. नकुल पत्ता गृहपती नकुल पिताने तथागताचा उपदेश प्रसन्न मनाने श्रवण केला आणि आपल्या आसनावरून तो उठला आणि तथागतांना अभिवादन करून प्रदक्षिणा करून तो निघून गेला. आपण जातो कोणाकडे, बिमार माणसाला भेटायला, नाही नाही तुम्ही बरे होऊन जाल ना, काय ते बरे होणार आहे, एकदम जर जर झाला तर बरं होणार आहे तो. शेवटच्या क्षणात बुद्ध डायरेक्ट म्हणते शरीरानं शरीराला असं वळण द्या की जे बिमार आहे ते बिमार आहे त्याला राहू द्या शरीराला, पण मनाले मात्र आपण निरोगी आहो असं त्याला वळण द्या. मनाला सांगा की नाही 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 तुझ्या शरीराचं जाऊ दे, मनाचं जाऊ दे. एके ठिकाणी तथागताने मोठं मस्त प्र प्रवचनच दिलं होतं, म्हणजे त्याच्याशी चर्चा केली होती. त्या भिक्खूच आहे तो, तो आधी जे प्रकरण गेले ना त्याच्यामध्येच आहे ते. काय म्हणे, हे भिक्खू तू लहान होता तेव्हा जोराने दहा बारा वर्षाचा असताना जोराने धावला होता, असा धावला आणि असा पडला की तुझ्या दोन्ही गुडघ्याला रक्त लागलेलं होतं. काय लागलेलं होतं? रक्त लागलेलं होतं. आणि तुझ्या डोक्याला मोठंच्या मोठं काय झालं होतं, टेंगूड आलं होतं, बेंड आलं होतं. तेव्हा आठवतू आहे का तुला? तर त्याने त्याला ते आठवलं, अरे हो मी एकदा खूपच पडलो होतो, माझ्या पाय गुडघ्याला पण रक्त लागलेलं होतं, डोक्याला पण टेंगूळ आलं होतं. आणि मग तथागत त्याला विचारलं, अरे भिक्खू आता तुला ते पायाच्या गुडघ्याचं रक्त आहे काय? नाही तथागता, ते तर केव्हाच बसलं म्हणे, केव्हाच संपलं, ते डोक्याला जे लागलं होतं ते आहे का? तर म्हणे नाही, तेही पर संपलेलं आहे. तसंच आहे म्हणे, हे शरीर सतत बदलत आहे. या शरीरामध्ये प्रत्येक क्षणाला प्रत्येक क्षण टू क्षण त्याचा काय होते, चेंज होते, बदल होते. म्हणून बिमारी हे शरीरात राहते. मनाला कशाला तू दुःख घालून घेतं? मनामध्ये ते दुःख घालायचंच नाही. अनेक बिमाराला फक्त एवढंच सांत्वन करायचं आहे, तुमच्या शरीराचं दुखत आहे, मनाचं नाही. मनाला तुम्ही निरोगी ठेवलं तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं जीवन जगू शकता. शरीर हे बदलत राहते, ज्याही बिमारी आली ते बदलणारी असतेच. अशा प्रकारे उपासकाला, उपासकाला नकुलपिता याला बुद्धाने सांगितलं की मनामध्ये तू कोणत्याही प्रकारचा रोग येऊ देऊ नको. अशा प्रकारे हे प्रकरण देखील इथेच आपण थांबूया.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. पुढील प्रकरणात पुढील सत्रामध्ये भेटूयात आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो. सर्वांना जय भीम. जय भीम.
जय भीम, जय भीम.